माझा मुख्यमंत्री ऑनेस्ट, माझा मुख्यमंत्री पारदर्शक आहे, माझा मुख्यमंत्री अभ्यास करून बोलतो, प्रामाणिक आहे.
ऑनेस्ट. अभ्यास करूनच बोलता. अध्यक्ष महोदय.
हा अध्यक्ष महोदय. तेव्हा त्यांनी काय सांगितलं माहिती का? स्मार्ट प्रीपेड मीटर कंपल्सरी नाही.
नाही
आणि आपण गेलो हुरळून की SmartMeter कंपल्सरी नाही. आता त्याच्या कंसामध्ये अर्थ आहे त्याचा की SmartMeter कंपल्सरी आहे, प्रीपेड कंपल्सरी नाही, पण
तर पोस्टपेड आहे नाही.
पण मला बोलायचंय 2
पोस्टपेड आहे.
म्हणजे शब्दांची
मिनिटं.
खेळ शब्दाची
खेळ झाला, गफलत केली.
नाही, मी सांगतो ना सर, आता ही योजना आणायच्या पहिले मुख्यमंत्रींना विरोध झाला इलेक्शनच्या पहिले विधानसभेच्या, तर त्यांनी पूर्ण प्रीपेड बी पोस्टपेड बी डायरेक्ट योजनाच
हा बोल. हम्म हम्म
बारगळून टाकले.
बंद केली.
हम्म
पण आता आल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यामुळे त्यांनी दिली गुगली टाकून. काय? SmartMeter prepaid कंपल्सरी नाही.
आणि
लोक परत हुरळून गेले. लोक हो जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
याच्या मग
SmartMeter prepaid compulsory नाहीये, पण SmartMeter postpaid compulsory आहे. बघा आजी, बघा इथं आजी, हे बघा
बिना विचारता लावून जाते.
ग्रामीण जनतेला 70% लोकांना माहिती प्रीपेड आणि पोस्टपेड काय भानगड.
आजीला लावलं.
हा हा माहीतच नाही.
हा,
70 काय 90% लोकांना माहित नाही.
हा,
SmartMeter लावून राहिले, स्मार्ट नागरिक कधी बनवणार आहे ते? ते नाही बनवणार ना. जागरूक नागरिक कधी बनवणार आहे?
पोलीस
एज्युकेशन नाही, बेसिक गोष्टी नाही ना.
आताच्या चर्चा सत्रात सहभागी असलेले स्मार्ट नागरिक आहेत आणि हे स्मार्ट नागरिक आम्हाला नको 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 नको.
नको.
पोलीस भरतीला अर्धा इंच बी त्यांना कमी चालत नाही.
हा,
हा, आणि त्या गृहमंत्री हा अपंग लावून देतात. तो काय कस काय कंट्रोल करेल
कसं करायचं
जेलमधून निवडणूक
तो?
आता
लढवू शकता.
आणि त्याच्या मनाप्रमाणे करून घेतो तो.
आम्हाला बर का सांगली, सातारा, संभाजीनगरहून काही पोरं आलेले होते सर्वेला, की ते सर्वे असा करत होते, बीजेपी निवडेल का कब्बशी निवडेल.
सर्वेला? हा
आणि मग त्यांना म्हटलं तुम्ही आता चाळीसगावमध्ये फिरतायत, काय दिसतंय चाळीसगावमध्ये? ते म्हणे पुऱ्या देशात जे दिसतंय तेच दिसतंय. आम्हीच त्यांचा सर्वे मांडायला सुरू केला.
हा
म्हटलं काय दिसतं तुम्हाला? ते म्हणे 86% तरुण बेरोजगार आहेत. बोलले ना सर ते
हा, 80% तरुण बेरोजगार आहे असं कोण म्हणतं? बीजेपीचे सर्वे करणारे तरुण पोरं जे सांगली, सातारा, अजून कुठला होता एक पोरगा आणि एक
संभाजीनगर.
संभाजीनगर
संभाजीनगर होता, तो म्हणला 84% बेरोजगारी म्हणे.
आणि
वाढू राहिली आणि
महाराष्ट्रात 84% बेरोजगार आहेत.
आणि नाही मग आणि बेरोजगारी काय आहे तर आता तेच म्हणतात की त्यांच्याकडे कणी म्हणे ते काय म्हणता ना आपण असे हे नाहीत म्हणे ते, म्हणजे रोजगार ज्या नोकरी दिली ना ती नोकरी कपेबल नाही आहेत ते, त्यांना नॉलेज नाही आहे त्याचं
माणसं कॅपेबल नाही. हा हा हा
हा,
नॉलेज नाही. म्हणजे त्यांनी तरुणांनाच अजून वरून केलेलं आहे बदनाम,
त्यांना जिम्मेदार ठरवून दिलं त्यांना.
तुम्ही इलिजिबल नाही, एलिजिबिलिटी नाही,
त्यांना जिम्मेदार, इलिजिबल नाही आहेत तुम्ही.
पात्रता नाही.
हा
काय खतरनाक आहे ना
मग तुमचे
म्हणजे
सगळं.
नेते कुठे आहे सर?
बघा,
नेते जेलमधून इलेक्शन लढू शकतात.
म्हणजे त्यांनी जबाबदारी कशाचीच घेत नाही, बेरोजगारांची जबाबदारी घेत नाही की तुम्ही इलिजिबल.
हा.
NCRB.